बकरी ईद हा सण 17 जून 2024 रोजी असून दिनांक 17 ते 20 जून 2024 या कालावधीत ईद सणानिमित्त मोठ्या प्रमाणावर जनावरांची कत्तल किंवा कुर्बानी देण्यात येत असते. या कालावधीत जनावरांची मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. जनावरांची ही वाहतूक करण्यासाठी प्राणी छळ प्रतिबंधक कायद्याअंतर्गत वाहतूक अधिनियम 2001 मधील नियमाप्रमाणे वाहतूक प्रमाणपत्र बंधनकारक आहे. तरी पोलीस, पशुसंवर्धन, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्यासह अन्य संबंधित शासकीय यंत्रणांनी जनावरांची अवैध वाहतूक होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बकरी ईद 2024 निमित्त महाराष्ट्र प्राणी रक्षण कायदा 1976 व महाराष्ट्र प्राणी रक्षण कायदा 1995च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने आयोजित बैठकीत निवासी उपजिल्हाधिकारी कुंभार मार्गदर्शन करत होत्या. यावेळी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अमरसिंह गवारे, प्रभारी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर भास्कर पराडे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर विशाल येवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इचपवार, सोलापूर महापालिका सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर गिडे यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी कुंभार पुढे म्हणाल्या, राज्यात 4 मार्च 2015 पासून महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1995 लागू करण्यात आलेला आहे. यातील सुधारित अधिनियमाप्रमाणे गायी, वळू किंवा बैल यांची कत्तल करणे, कत्तलीसाठी वाहतूक व निर्यात करणे प्रतिबंध करण्यात आलेले आहे. या अधिनियमाप्रमाणे जिल्ह्यात सर्व शासकीय यंत्रणांनी 17 ते 20 जून 2024 या कालावधीत या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी व जिल्ह्यात कोठेही जनावरांची अवैध वाहतूक होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. पोलीस व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांनी जिल्ह्यात प्रत्येक चेकपॉईंटवर प्रत्येक वाहनाची तपासणी करावी व जनावरांची वाहतूक नियमाप्रमाणे केली जात आहे का याची खात्री करावी, अशा सूचना केल्या. जनावरांना इयर टॅगिंग नसेल तर जनावरांची वाहतूक करता येत नाही. बकरी ईद दरम्यान वाहतूक करताना प्राणी छळ प्रतिबंधक कायदा 1960 मधील वाहतूक नियमाप्रमाणे होते किंवा कसे याबाबत पोलीस विभाग, परिवहन विभाग व पशुसंवर्धन विभाग यांच्याकडून संयुक्त तपासणी अत्यंत काटेकोरपणे करण्यात यावी. तसेच कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक होत असेल तर वाहतूक होणाऱ्या जनावरांचे वाहतुकीपूर्व स्वास्थ्य तपासणी करून विहित नमुन्यातील प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. तरी विहित नियमावलीप्रमाणे सर्व संबंधित विभागाने जबाबदारीपूर्वक काम करावे, असे निर्देश कुंभार यांनी दिले. प्रारंभी प्रभारी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर पराडे यांनी बकरी ईदनिमित्त प्राणी संरक्षण कायदा 1976 आणि महाराष्ट्र प्राणी रक्षण कायदा 1995च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने कायद्यातील विविध तरतुदींची माहिती देऊन प्रादेशिक परिवहन कार्यालय, सोलापूर महानगरपालिका, जिल्ह्यातील विविध नगरपालिका, महसूल विभाग, पोलीस विभाग व पशुसंवर्धन विभाग यांनी करावयाच्या कामकाजाची सविस्तर माहिती बैठकीत दिली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.